स्वर्गीय प्रवीण प्रणम मालू इनके स्मृति में maharashtra के इतिहास के दूसरे सबसे बड़े इस्कॉन मंदिर का भव्य निर्माण amravati में। भूमिदान एवं भूमि पूजन 8 मई 2025 शाम 5 बजे, मालू सिटी, रेवसा तिवसा रोड, amravati. इस पुण्य अवसर पर आप अपने परिवार सहित उपस्थित होकर इस ऐतिहासिक क्षण के साक्षी बने. शिक्षणाची गुणवत्ता, शिक्षकांचा दर्जा आणि विद्यार्थ्यांचा कष्टमय अभ्यास यांचा परिपाक म्हणजे 100% निकाल. चांदूर बाजारमधील ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेजने यंदाही 12वीच्या परीक्षेत 100% निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. 12 वर्षाची सलग यशस्वी वाटचाल आता ग्रामीण भागात एक आदर्श घालून देत आहे.
नुकत्याच जाहीर झालेल्या 12वीच्या निकालात orange line English school and junior science college Chandur Bazar यांच्या सलग 12व्या वर्षीही 100% निकाल लागला आहे. शाळेतील सर्व विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले असून काही विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय गुण मिळविले आहे. या यशामागे आहेत अध्यक्ष अशोक कुमार हरकोट आणि अधीक्षक प्रभाकर भट यांची दूरदृष्टी. ग्रामीण भागातील मुलांना इंग्रजी माध्यमात दर्जेदार शिक्षण देण्याच्या संकल्पनेतून या शाळेची स्थापना झाली होती. शाळेचे यश हे केवळ शिक्षणापुरते मर्यादित नाही. खेळ, सांस्कृतिक क्षेत्र आणि राष्ट्रीय स्तरावरील सहभाग यातही विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल केलं आहे. यंदाच्या निकालानंतर विद्यार्थ्यांचा उत्साह गगनात पोहोचला असून पुढील वाटचालीसाठी शाळेतील शिक्षकवृंद आणि संस्थेचे पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
मी प्रभाकर भट, अधीक्षक, orange line English school, Chandur Bazar. आमच्या इथे म्हणजे ऑरेंज लाईन स्कूलमध्ये ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज हे 2013पासून आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. दरवर्षीचा निकाल वर्ग 12वीचा 100% लागतो. याही वर्षी वर्ग 12चा निकाल सध्या लागला आहे. यामध्ये सतत 12 वर्षापासून निकालाची परंपरा आम्ही कायम ठेवून ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूलच्या वर्ग 12चा निकाल हा 100% लागला. याचे सांगण्याचे कारण असे की शाळेमधील शिक्षक यांनी घेतलेले परिश्रम व विद्यार्थ्याकडून घेतलेला अभ्यासक्रम यामुळे ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूल दरवर्षीप्रमाणे 100% निकाल लागून यश संपादन करत आहे. यामध्ये असलेले आमचे पाठीराखे माननीय श्री अशोक कुमारजी हरकोट, अध्यक्ष, ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूल यांच्या निगराणीमध्ये शाळेमध्ये सर्व शिक्षक एकजुटीने काम करून विद्यार्थ्याचा अभ्यास पूर्ण करून घेतात. ही शाळा या ठिकाणी न थांबता खेळामध्ये सुद्धा राष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य प्राप्त करत असते.
अल्प कालावधीमध्ये शाळेने भरघोस अशी प्रगती करून दरवर्षीप्रमाणे शाळेचा निकाल 100% लागून तालुक्यामध्ये आपले नाव कोरलेले आहे. याकरता या शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग यांचं सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. त्यांचं सहकार्य या शाळेला लाभलेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
ग्रामीण भागातही जागतिक दर्जाचं शिक्षण देणं अशक्य नाही हे सिद्ध केलंय ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूलने. 100% निकालाची परंपरा, उत्कृष्ट विद्यार्थी घडवण्याचं काम आणि दर्जेदार शिक्षण हीच खरी प्रेरणा नव्या पिढीला.